Raigad जिल्ह्यातील रोहा तालुक्यात असणाऱ्या ऐनघर ग्रामपंचायत सरपंच पदाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे स्थानिकांनी स्वागत केले आहे. ऐनघरच्या सरपंच कलावती कोकळे यांनी आपला राजीनामा विहित कालावधीत मागे घेतलेला असताना शासकीय यंत्रणेने त्यांचा राजीनामा मंजूर करून त्या जागेसाठी निवडणूक लावली. हे प्रकरण उच्च न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयाने कलावती कोकळे यांचे सरपंचपद वैध ठरवले होते. हे प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयात पोहोचले, परंतु उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला. अधिकारी आपल्या पदाचा गैरवापर करीत असल्याचे मत या निकालात न्यायालयाने नोंदवले आहे. नोकरशाहीला तळागाळातील लोकशाहीची गळचेपी करण्याची मुभा देता येणार नाही, असं परखड मत न्यायालयाने व्यक्त केलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्याचे आम्ही सर्वस्व स्वागत करतो. सरकारी अधिकाऱ्याने काही लोकांच्या दबावाखाली येऊन निर्णय दिला होता. आम्ही राजीनामा मागे घेतलेला असतानाही पुन्हा निवडणूक लावली, परंतु उच्च न्यायालयाने ती रद्द ठरवली. तोच निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला आहे, त्याचे आम्ही सर्वस्व स्वागत करतो.
न्यायालयाने ताशेरे ओढलेत त्याचं कारण तुम्हाला पटवून द्यायचं झालं तर ज्या ज्या सरपंचांनी कलावती कोकळे यांनी जो राजीनामा दिला होता, हा राजीनामा मासिक मिटिंगमध्ये त्यांनी अवधी का कालावधीमध्येच रिटर्न घेतला होता. कालावधीमध्ये रिटर्न घेतलेला असताना त्याच्यावर ग्रामपंचायतीची ग्राम ग्रामपंचायतीला जो कलेक्टर साहेबांनी लावलेला जो निवडणुकाची प्रक्रिया होती का राबवलेली, ही चुकीची होती असं न्यायालयाचं म्हणणं आहे.